गेल्या अडतीस दिवसांपासून बेमुदत संपावर असलेल्या राज्यभरातील सव्वा दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याच्या नोटिसा बजावण्यात येत असल्याचा निषेधार्थ आयटकने राज्यभर सर्व तालुका प्रकल्प कार्यालयावर आंदोलने सुरू केली असून काल छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील दोन्ही प्रकल्पांवर आंदोलन झाल्यानंतर आज दुसऱ्या दिवशी पैठण आणि गंगापूर प्रकल्प कार्यालयावर आयटकच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढून कामावरून कमी करण्याच्या नोटीसवर निषेध व्यक्त केला आहे.
गावागावातील सरपंच, ग्रामसेवक, शिक्षक, मुख्याध्यापकांना आणि उपलब्ध मनुष्यबळास सोबत घेऊन बंद असलेल्या अंगणवाडीचे पंचनामे करा व उघडा, कुलूप तोडा असे आदेश परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिले असून याचीही आयटकने निषेध केला. सरपंच, ग्रामसेवक व ग्रामीण भागातील उपलब्ध मनुष्यबळास अगोदरच अनेक कामे असतात. हे अंगणवाडीचे पंचनामे करण्याचे कामे देणे व कुलपी तोडायचे लावणे हे बेकायदेशीर आहे व दहशत निर्माण करणारे आहे, असे आयटकने यावेळी म्हटले आहे. तसेच राजमाता जिजाऊ जयंती व त्या सणानिमित्त बारा ते सोळा जानेवारीपर्यंत औरंगाबाद जिल्ह्यातील प्रत्येक गावात सरपंच, ग्रामसेवक, शिक्षक, मुख्याध्यापक व गावकऱ्यांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे गोड आंदोलन करणार आहे. सरपंच, ग्रामसेवक व गावकऱ्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपास पाठिंबा द्यावा, बंद अंगणवाड्यांचे पंचनामे करू नयेत, कुलूप तोडू नये असे नम्र आवाहन तिळगुळ देऊन करण्यात आले आहे. चौदा तारखेला भोगीचा सण असून पंधरा जानेवारीला संक्रांत आहे तर सोळा जानेवारीला कर आहे. म्हणून या तीन दिवसासह बारा जानेवारीपासूनच गावागावात हे तिळगुळ घ्या गोड गोड बोला आंदोलन करण्यात आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.